महाविकास आघाडीचे सरकार आणि एसटी महामंडळाचे कर्मचारी यांचा तिढा सुटता सुटेना असे चित्र एक महिन्यानंतरही दिसून येत आहे. सरकार पगारवाढ करून कर्मचाऱ्यांना समजाविण्याचा प्रयत्न करीत आहे, तर कर्मचारी विलगीकरण शिवाय आम्ही मागे हटणार नाही यासाठी अडून बसलेले आहे. पण कुठेतरी मधात पहल व्हायला हवी, कारण मायबाप सरकार जर लक्ष देणार नाही तर या कर्मचाऱ्यांना त्यांच्या लेकरांना कोण पाहणार? जीएसटी सुरक्षित आहे असे शासन सांगत होतं, आज ते शासन काळी पिवळी किंवा इतर वाहनांनी प्रवास करा असे सांगत आहे. ज्या बस स्टँडमध्ये लालपरी खेळत होती, आज त्याच बस स्टँडमध्ये अवैध प्रकारे व्यवसाय करणारे इतर वाहने उभी दिसतात. प्रत्येक सत्ता ही आम्ही शेतकऱ्यांचे आणि शेतकरी आमचे असं म्हणूनच सत्तेवर येते. आम्ही त्यांचं भलं करू असं नेहमी म्हणत असते. मग काय कामगारांच्या आंदोलनामध्ये शेतकरी नाही की शेतकरी पुत्र नाही? महाराष्ट्रभर कोणताही नेता या आंदोलनाला भेट द्यायला गेला नाही की त्यांच्यासोबत बसून चर्चा करताना दिसला नाही. मग काय हे शेतकरी नाहीत का, शेतकरी पुत्र नाहीत का असं समजावं. दुसरीकडे संपूर्ण राज्यभर शेतकऱ्यांच्या वीज बिलाची माफी तोडलेले वीज कनेक्शन जोडणीकरिता स्वाभिमानचे रविकांत तुपकर, भाजपच्या श्वेता महाले तर काँग्रेसचे दिलीप कुमार सानंदा आपापल्या परीने आम्ही शेतकरी हिताचे आहोत म्हणून आंदोलने करताना दिसले. मात्र लाल परीच्या कामगारांच्या आंदोलनाकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. अशाच एका आंदोलनाची तेथे बसलेल्या या कामगारांची काय मतं आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न विदर्भ न्यूज प्रतिनिधीने केला आहे. पाहूया ते काय म्हणतात.
30 दिवस उलटलेली आहेत आणि एसटी महामंडळाचे जे कर्मचारी आहेत ते त्यांच्या मागण्या घेऊन सरकारच्या समोर बसलेले आहेत.
आमच्या 42 बांधवांनी आपल्या जीवाचे बलिदान दिले आणि हे कुंभकर्णासारखे सरकार सोंग घेत आहे, त्यांना जाग कधी येईल यासाठी आमचा हा लढा चालू आहे. आम्ही मागणी केलेली आहे विलिनीकरणाची, परंतु ते आम्हाला कृती समितीचा धाक दाखवत आहे किंवा कृती समितीला बोलावणं करून आमच्या जखमेवर मीठ चोळत आहे. महाविकास आघाडीचं सरकार आहे, परंतु हा यांच्या मंत्र्यांचाच महाविकास करत आहे आणि आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. एकीकडे सरकार म्हणते की प्रवासी वाहतुकीला अवैध वाहनावर प्रवास करू नका आणि आज रोजी ते प्रवासी वाहतूक आमच्या आगारात किंवा आमच्या स्टँडला येऊन त्यांना परवानगी देत आहे.
एकजुटीचा ज्या गोष्टीची आवश्यकता नाही आहे असं मदिरापान म्हणजेच दारू याच्यावर शासन कोणतंही आंदोलन न होता त्याच्यावरचा शेष कमी करते, परंतु इथं शासनाचेच कर्मचारी, निम कर्मचारी, निम शासन कर्मचारी जे काही असोत ते लढा देत आहेत, त्यांच्या मागणीकडे शासनाचं लक्ष आहे का?
आम्ही मागतो काय, तुम्ही देता काय? आम्हाला वेतनवाढ नको ना, आमची विलिनीकरणाची मागणी तुमच्याकडे आहे, आम्ही त्या मागणीवर ठाम राहू. आज आमचे एवढ्या मोठ्या कर्मचाऱ्यातून आमचे आज 45 कर्मचारी जवळजवळ आज आत्महत्या झालेल्या आहेत. त्या दुखवट्यात आम्ही आज इथं बसलेलो आहे. आमचा संप नाही आहे ना मुळात. आमचा जो रोष आहे, आमचे लोक आमच्यातून निघून गेले, आज त्यांचा परिवार रस्त्यावरती आलेला आहे. त्यांना तुम्ही काय त्यांच्याबद्दल तुम्ही सहानुभूती दाखवता का बरं? सहानुभूती दाखवता फक्त पाहून घेऊ सहानुभूती. आज त्यांच्या घरातला माणूस निघून गेला, करता माणूस निघून गेला तरी सरकारला जाग येत. मुद्दा जर तात्काळ निकाली नाही काढला तर या गोष्टीचा अहिंसक किंवा तुम्ही ही जी चळवळ आहे ही खूप प्रतिकारात्मक होऊन जाईल. तर हे प्रकरण दिवसेंदिवस असंच राहिलं तर चिघळत जाईल.
हे प्रकरण जे आहे हे चिघळत जाईल असं यांचं म्हणणं आहे. आपण नेहमी बघतो की जे काळी पिवळी अवैध वाहनं असत त्यांना शासन नेहमी दूर ठेवत, एसटीचा प्रवास सुखाचा प्रवास. परंतु आज असं दिसतंय की जे एसटीचे आगार आहेत, बस स्टँड आहेत, तेथे काळी पिवळी वाहने आणि काही अवैध वाहने आहेत. म्हणून सरकारला हे जरूर विचारू आपण की कुठं नेऊन ठेवलाय Maharashtra माझा. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा.